नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आज दिवस चौथा आणि आज नाश्त्यामध्ये मी मिक्स पिठांचे काकडी घालून थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी इथे मी दोन काकड्या किसून घेतले, दोन कांदे बारीक चिरून घेतले, खूप सारी कोथिंबीर घेतली आहे, आठ ते नऊ पाकळ्या लसणाच्या आणि नऊ हिरव्या मिरच्या मी बारीक ठेचून घेतले. इथे आपण हे मिक्स करायचे आहे. ड्राय स्पायसेस घेतले. ड्राय स्पायसेसमध्ये आपल्याला लागणार आहे तीळ, हळद, ओवा, लाल मिरची पावडर आणि धने जिरे पावडर. आता यामध्ये पीठ टाकायचे. हे आहे ज्वारीचं पीठ एक वाटी, बाजरीचं पीठ एक वाटी आणि गव्हाचं पीठ एक वाटी. बेसन घेतलं आहे मी इथे पाव वाटी आणि पोहे मी दहा मिनटं भिजवून घेतलेले पाव वाटी, हे पण यामध्ये कुस्करून टाकायचे आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ तुमच्या अंदाजाने टाका. मीठ टाकून ह्याला मिक्स करून घेऊया. ह्याला चांगलं आपण कुस्करून मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काकडीला पाणी सुटतं, कांद्यालाही पाणी सुटतं. तर हे बिना पाण्याचं मी कुस्करून घेतलं आहे पीठ. आता पाणी जसजसं लागेल तसं तसं आपल्याला यामध्ये मिक्स करत जायचं आहे आणि पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त घट्टही नाही करायचं आणि सैलही नाही करायचं आहे. यामध्ये मी दीड चमचा तेल टाकले. तेल टाकल्याने आपल्या थालीपीठाला मऊपणा येणार आहे आणि पोहे पण तुम्ही नक्की टाका, कारण पोह्याने खुसखुशीतपणा येतो आपल्या थालीपीठाला. पीठ इथे मळून झाले. साईडला मी ता तवा गरम करायला ठेवते. तवा गरम होते तोपर्यंत इथं मी पोळपाट घेतलं आहे, त्यावर मी कपडा टाकणार आहे धुतलेला. हा माझा थालीपीठाचाच कपडा आहे, त्यामुळे त्याचा कलर असा झाला आहे. थालीपीठ आता आपण थापून घेऊयात. हाताला पाणी लावत लावत आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पाणी लावल्यावर पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. पातळ थालीपीठ ला आपल्याला थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापून झाले की याला आपल्याला असे मध्ये होल करायचे, जेणेकरून हे फुलणार नाही आणि आपले थालीपीठ खमंग भाजले जातील. तव्यामध्ये मी तेल टाकते. तेल पसरून घ्यायचं आपल्याला आणि आता यामध्ये थालीपीठ आपल्याला टाकायचे आहे. हात सांभाळून आपल्याला हे थालीपीठ यामध्ये सोडायचे, नाहीतर चटका लागू शकतो.
थालीपीठ आपले चांगले टाकून झालेत. आता यावर झाकण लावून एक मिनिटासाठी ठेवायचं आहे. एक मिनिटाने झाकण काढलं आहे, याला आपण पलटून घेऊयात. एक बाजू पूर्ण आपली भाजली आहे. आता तेल टाकून घेऊया साईडून आणि दुसरी बाजू पण भाजून घेऊया. पुन्हा झाकण लावताना दुसरी साईड पण भाजून घेऊया आपण. तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ थापून घेऊयात. असं पातळ थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तोपर्यंत माझं थालीपीठ भाजून झालं आहे, दुसऱ्या साईडून पलटून घेऊयात ते. थालीपीठ भाजले आपलं, थोडंसं तेल लावूया. थालीपीठ आपल्याला एकदम खरपूस भाजायचं आहे, त्यानेच त्याची चव वाढते. थालीपीठ आता मी काढून घेते प्लेटमध्ये. आता दुसरं थालीपीठ पण मी टाकून घेते तव्यात. सेम प्रोसेस करायची तशी. थालीपीठ टाकले मी आणि असेच मी थालीपीठ अजून बनवून घेते. तेल टाकायचं आहे. तेल टाकून छान खमंग भाजायचं आहे आपल्याला थालीपीठ. खरपूस आपलं भाजून झालेलं आहे. माझे सगळे थालीपीठ बनवून झालेत. आता मी प्लेटमध्ये काढते. सकाळसाठी एकदम असा पौष्टिक नाश्ता आहे. video बघत असाल तर channel la subscribe नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा.